गुरुचरित्र हा दत्त संप्रदायातील एक महत्त्वाचा ग्रंथ आहे, जो चौदाशे ऐंशीच्या सुमारास सरस्वती गंगाधर स्वामी यांनी रचला. या ग्रंथात बावन्न अध्याय असून त्यात दत्त संप्रदायाचे आराध्य दैवत असलेल्या नृसिंह सरस्वती यांचे जीवन आणि लीलांचे वर्णन आहे. ग्रंथ वेदांप्रमाणेच महत्त्वाचा मानला जातो आणि यात गुरुभक्ती, गुरुप्रसाद आणि गुरुशिष्य परंपरेला महत्त्व दिले आहे. गुरुचरित्राची काही प्रमुख वैशिष्ट्ये. रचना. गुरुचरित्र ग्रंथात एकूण बावन्न अध्याय आहेत आणि त्यात सात हजार चारशे एक्क्याण्णव ओव्या आहेत. लेखक चौदाशे ऐंशीच्या सुमारास सरस्वती गंगाधर स्वामी यांनी हा ग्रंथ लिहिला. विषय. ग्रंथाचा मुख्य विषय गुरुभक्ती आणि गुरुप्रसाद आहे. तसेच त्यात नृसिंह सरस्वती यांच्या जीवनाचे वर्णन आहे. महत्त्व. दत्त संप्रदायामध्ये या ग्रंथाला वेदांइतकेच महत्त्वाचे स्थान आहे. गुरुशिष्य परंपरा. हा ग्रंथ गुरु आणि शिष्य यांच्यातील संबंधांवर आधारित आहे, जिथे गुरुपदाला जास्त महत्त्व दिले आहे. पारायण. या ग्रंथाचे पारायण करण्यासाठी काही नियम आहेत, जसे की पहाटे तीन ते सायंकाळी चार या वेळेत वाचन करणे आणि दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत वाचन टाळणे. स्त्रिया आणि पारायण. स्त्रियांनी गुरुचरित्र वाचण्याऐवजी ऐकावे असे सांगितले जाते, कारण त्यांना मंत्राधिकार नसतात अशी एक पारंपरिक समजूत आहे. फायदे. या ग्रंथाचे पारायण केल्याने भक्ती कल्याण होते आणि जीवनात आनंद व समृद्धी येते असे मानले जाते. दिव्य व दैवी परंपरेने चालत आलेल्या मूळ ग्रंथाचा चौदाशे ऐंशीच्या सुमारास सरस्वती गंगाधरांनी केलेला विस्तार म्हणजेच गुरुचरित्र. हा ग्रंथ महाराष्ट्रात लोकप्रिय असून दत्त सांप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. वारकऱ्यांना ज्ञानेश्वरी व दासबोध प्रिय, नाथपंथीयांना जसा नवनाथ भक्तिसार प्रिय, तसा दत्तभक्तांना गुरुचरित्र हा ग्रंथ पारायणासाठी अतीव प्रिय आहे. या प्रासादिक ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत व त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे.
विविध कथांच्या माध्यमातून ज्ञान, कर्म, भक्ती यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे अनिवार्य आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने ओघवत्या भाषेत केले आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले. परिणामी या ग्रंथाला ईश्वरी अधिष्ठान असल्याने तो वरद ग्रंथ असून त्याला श्री गुरूंनी भक्तकाम कल्पद्रुम असा वर देऊन ठेवलेला आहे. अनुष्ठानाच्या काळात पाळावयाचा सामान्य व संकेत नियम. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख वा उत्तराभिमुखच बसावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव यात बदल होऊ देऊ नये. श्री दत्तात्रयांची मूर्ती वा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व तीत श्री दत्तात्रयांना आवाहन करावे. सप्ताहकालात ब्रह्मचर्याचे पालन व्हावे. वाचन शुचिर्भूतपणाने व सोवळ्यानेच करावे. सप्ताहात केवळ हविष्टान्न घ्यावे. हविष्टान्न म्हणजे दूध भात. मीठ, तिखट, आंबट, दही, ताक वर्ज्य. साखर घ्यावी. रात्री देवाच्या सानिध्यातच चटईवर अथवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवरच झोपावे म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात, अशा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्रवार हा श्रीगुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस होय. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी, शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयांचे विसर्जन करावे.
आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. गुरुचरित्र आपल्याला काय शिकवते? एक. आपली चूक नसताना दुसऱ्याकडून झालेला त्रास हे आपलेच प्रारब्ध असते. दोन. आपण मदत करत नसतो तर वैश्विक शक्तीने ती मदत पोचवण्यासाठी आपली निवड केलेली असते. तीन. आपल्या मनात सतत शंका असतात, कारण आपल्याला चमत्कार व्हावेत असं वाटत असतं. ही शंका जाऊन ठाम श्रद्धा आली की शंका दूर होते. चार. यांत्रिकपणे देव सापडत नाहीत, मग कितीही ठिकाणी धावपळ करा. पाच. मनुष्यरूपातच बहुतेक गुरु भेटतात, पण कुणाला तरी गुरु मानायला मन धजावत नाही. त्यापेक्षा एखाद्या मूर्तीला गुरु मानणे सोयीचे वाटतं. इथेच गल्लत होते, पण योग्य गुरु भेटणे हेही आपल्या कळकळीतूनच होऊ शकते. सहा. काळ हा परमेश्वरालाही चुकला नाही, इतके क्रांतिकारी विधान गुरुचरित्रात आहे. सात. आपली काही पापे असतात जी आपल्या मानसिक वेदनेतून प्रायश्चित करवतात, त्याला पर्यायी उपाय नाही. आठ. नृसिंह सरस्वती महाराजांनी संन्यास घेण्याचा उपदेश कधीच केला नाही. आपापली जग रहाटी चालवावी हेच सांगितले. नऊ. महाराज वैश्विक शक्तीच्या सूचनेने राहिल्यासारखे वाटतात. बाकीच्या घटना या घडत गेल्या. मुख्य कार्य ठरलेले होते. दहा. अवतार हे काळाप्रमाणे होतात, दरवेळी एकाच रूपात येत नाहीत. विज्ञान हे ज्ञानाचाच भाग आहे. अध्यात्म हा पाया आहे, पण जगरहाटी ही आपल्याला नेमून दिलेल्या कामातून पुढे जाते. आपले पात्र जे असेल ते आनंदाने निभवावे. पुढच्या खेळात वेगळे पात्र मिळेल.
गुरुचरित्रात शिवपूजेचे महात्म्यही विशद केले आहे. रुद्राक्ष धारणाचे फायदे, शिवरात्रीच्या उपवासाचे फल, सोमवार व्रत, भस्मलेपन इत्यादींची तपशीलवार माहिती आहे.